देवीची ओटी का भरतात? आपल्या देवीची आपल्यावर कृपादृष्टी राहावी म्हणून आपण ओटी भरत असतो. तर देवी हे उत्पत्तीचं काम करत असते, नवीन निर्मितीचे काम करत असते, आपलं रक्षण करत असते. अशा या देवीची आपण ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे आपण एखाद्या सुवासिनीची सुद्धा ओटी भरत असतो. ती सुद्धा नवीन निर्मितीचीच काम करत असते. तिचं पण रूप देवी स्वरूपच आहे. आणि जे आपलं ओटी पोट असतं त्या भागात आपण ओटी भरायची असते. त्याला तिथेच ओटी पोट असतं ना, त्या भागाला ओटी असे म्हणतात. देवीच्या ओटीचे सामान काय आहेत ते पाहूया. आता ओटी ही कशी भरावी, ओटीचे सामान याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. ओटीमध्ये नारळ असावं, तर एखादा श्रीफळ असावा, फळ असावं, त्याचबरोबर थोडी अक्षता असावीत. असं हे ओटीचे स्वरूप आहे. आणि देवीची आपण ओटी भरतो त्यामध्ये आपण शक्यतो कॉटनची साडी किंवा जर एखादी किनारीची साडी सिल्कची असली तरी चालेल. अशी ही देवीच्या ओटीमध्ये असणारी महत्त्वाची गोष्टी आहेत. आता ही ओटी तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे भरू शकता. यथाशक्ती तुम्हाला जे काही जमेल त्यानुसार तुम्ही भरू शकता. असं काही नाही की ओटीमध्ये एवढेच पाहिजे तेवढेच पाहिजे. आता एखाद्याला नाही जमलं तरी ब्लाऊज पीस देऊन जरी ओटी भरली तरी चालते. ज्याच्याप्रमाणे ज्याला जसं जमेल तसं भरायचं. पण महत्त्वाचं म्हणजे ओटीमध्ये काही बेसिक गोष्टी लागतातच, त्या असल्याशिवाय ओटी आपली पूर्ण होत नाहीत. मग ह्या कोणत्या गोष्टी आहेत तर चला पाहूयात. देवीच्या ओटीचे सामान कसे ठेवायचे? देवीची ओटी भरण्यासाठी आपण पहिल्यांदा एक ताट घ्यायचं आहे. त्यावर एक नवीन कोरी अशी साडी ठेवायची आहे. आता या साडीचा कलर आपल्याला हिरवा, पिवळा असा पॉझिटिव्ह एनर्जी पसरवणारा कलर असावा. निगेटिव्ह एनर्जी पसरवणारा म्हणजेच ब्लॅक कलर किंवा ब्राऊन कलर हे अशा प्रकारचे कलर घेऊ नका. शक्यतो हिरवा कलर किंवा पिवळा कलर ह्या देवीला जास्त प्रिय, पॉझिटिव्ह एनर्जी येते असे कलर घ्यावेत.
कॉटनचे वस्तू दान करायचे असते म्हणून अशा प्रकारचे बाजारात आपल्याला विविध प्रकारचे खणसुद्धा भेटतात किंवा हे नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतात तरी चालेल. त्याचबरोबर आपण खणावरती तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदूळ शक्यतो अख्खेवाले घ्यावे. त्यावरती आपण 2 विड्याची पानं ठेवायची आहेत आणि विड्यावरती आपण एक नाणं ठेवायचं आहे. या विड्यावरती आपण एक सुपारी ठेवायची आहे. तुम्ही इतर कोणतीही अलंकार देऊ शकता, अन्यथा बाजारामध्ये कंगवा असं बांगडी, आरसा, गाठी याचं छोटं पॅकेट भेटतं ते ठेवायचं आहे. अक्रोड ठेवायचा आहे, त्याचबरोबर बदाम ठेवायचा आहे, एक खारीक ठेवायचा आहे आणि हळदीची गाठ सुद्धा ठेवायची आहे. त्याचबरोबर हाताला बांधतात तो धागा सुद्धा ठेवायचा आहे. त्याच्यावर श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा आहे. नारळाची वरची बाजू बरोबर देवीच्या समोर आला पाहिजे आणि त्याचबरोबर आपण हळदी कुंकूचे पाकेट ठेवायचे आहेत. आपण फळ म्हणून कोणतीही ठेवू शकता, अगदी एखादा सफरचंदाचे फळ असलं तरी चालेल किंवा 5 प्रकारची फळ असतील तरी चालेल. आता देवीला फूल म्हणून आपण हारसुद्धा अर्पण करू शकतो किंवा वेणी असेल तर वेणी घालायची आहे. वेणी असल्यास ती श्रीफळावर ठेवून आपण त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण ओटीमध्ये तुमच्या यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा ठेवायची आहे, पण जी काही दक्षिणा असेल त्यावरती 1 रुपया मात्र ठेवायला विसरू नका. त्यानुसार तुमची दक्षिणा पूर्ण होते. आता जी काही आपण ओटीचे सामान घेतलेले आहे त्यावरती आपण हळद कुंकू वाहायचं आहे. विड्याला पण आपण हळद पूड व्हायची आहे. देवीला नैवेद्य म्हणून ज्या दिवसाचा जे काही नैवेद्य असेल ते सुद्धा बरोबर न्यायचं आहे. देवीची जी माळ असते आपण आपल्याकडून पण घ्यायची आहे. देवीची ओटी भरण्याची पद्धत. देवीची आपण ओटी भरताना पहिल्यांदा आपल्या पदराचा जो टोक असतो हा पुढे करायचा. अगदी ताट जरी असेल तरीसुद्धा हा आपल्या पदराचा टोक आहे तेच घ्यायचा. याच्या मागचं कारण काय तर याने आपला आणि देवीशी एक प्रकारे संपर्क होतो आणि ज्या काही देवी आपल्याला शक्ती मिळत असते ज्याला लहरी म्हणतात त्या आपल्याला देवीच्याकडून आपल्याला ओटी भरल्यानंतर भेटत असतात. त्या अशा टोकामुळे आपलं एक प्रकार स्पर्श झाल्यानंतर भेटत असतात. म्हणून ज्या वेळेला आपण देवीचा असं ओटीचे सामान किंवा ओटी पकडतो तेव्हा असं पदर धरूनच भरायचे आहे. त्याने आपल्याला तुळजाभवानी किंवा आंबे मातेची कृपादृष्टी प्राप्त होत असते. देवीला आपण ओटी भरताना अंगावरती आपला हा पदर घ्यायचा आहे आणि स्वतःला पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या पदराचा टोक घ्यायचा आणि ओटी हातात घ्यायची. ओटीला 2 वेळा नमन करून नंतर देवीला अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपण देवीची ओटी भरायची आहे. जर एखाद्या सुवासिनीची ओटी भरायची असेल तरीसुद्धा अशा पद्धतीनेच भरायची आहे. तर हे होतं देवीच्या ओटीचे सामान आणि जी ओटी भरतात त्याबद्दलची पद्धत. प्रत्येक ठिकाणी काय एकसारखी नसते. आपण जसे जसे प्रांत बदलत जाऊ तसतसे पद्धती बदलत असतात. तुमच्याकडे जे जे ओटीचे सामान आणतात त्याच्या पद्धतीने तुम्ही ते भरू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.